ती ननंद भाऊजाईचीच नाही हो, तर भावाची सुद्धा दुश्मन होती. जी ननंद भावात आणि भाऊजाईत भांडण लागल्यानंतर किंवा दोघात वाद निर्माण झाल्यावरती वाद सोडवायचे सोडून वाढवत जाते चाड्या चुगल्या सांगून. तिनं फक्त आपला स्वार्थ साधण्यासाठी हे सगळं करत असते की भावानं भाऊजाईचं ऐकलं नाही पाहिजे, भावानं भाऊजाईला जीव लावला नाही पाहिजे, भावानं नेहमी आईच्या आणि बहिणीच्याच आरी राहिलं पाहिजे, त्यांचंच ऐकलं पाहिजे. मग भावाचा परपंच तिकडं चुलीत गेला तरी चालेल, त्याच्याशी ह्यांना काही घेणं देणं नसतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कसं आहे आता भावाचे दुश्मन का होते म्हणले तर भावाला आज ना उद्या तुमचं खरं कळतं की बाबा माझ्या बहिणीनं माझ्या परपंचात आग लावायचा प्रयत्न केला. मग किती जरी झालं ना तर भावाच्याही लक्षात आल्यावर बरोबर भावाच्या डोक्यात बहिणीविषयी तिरस्कार निर्माण होतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आईबाप हे तुमच्या जन्माला जाणार नाहीत, त्यासाठी तुम्ही भाऊजाईशी प्रेमानं वागलेत किंवा तिच्या चाड्या चुगल्या नाही करता तिला सांभाळून घेतलं तर भाऊजाईच्या मनात तुमच्याविषयी प्रेम निर्माण होणार आहे आणि तुमचं माहेर टिकून राहणार आहे. नाहीतर तुम्ही स्वतःच तुमच्या माहेराला तुमचं येणं जाणं बंद करणार आहेत. आणि आज ना उद्या भाऊन भाऊजाई एक होणारच आहेत की, थोडंच कायम ते दुश्मनी धरून राहणार आहेत. आणि जेव्हा ही तुमची सगळी सत्यता तुमच्या भावाला कळल तेव्हा तुमचं माहेर मनानंच पुन्हा भाऊ बंद करेल, भाऊ मनानंच तुमच्याकडे दुर्लक्ष करेल, भाऊ मनानंच तुम्हाला बोलणार नाही. म्हणून प्रेमानं राहा, 4 दिवसाची पाहुणी आहेत.